पुढच्या बातमीकडे वळूया. शेतकऱ्यांपुढे सध्या बनावट बियाणांचं संकट आहे. अकोल्यामध्ये शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. बियाणांच्या माध्यमातून फसवणूक झाल्याचा दावा देखील करण्यात येतोय. राज्यामध्ये सध्या बनावट बियाणांचं संकट शेतकऱ्यांसमोर उभं टाकलंय. खरीप हंगामामध्ये बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्याची मोठी फसवणूक सुरू आहे. अकोल्यात देखील बनावट बियाणांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सध्या फसवणूक सुरू आहे. अकोल्यातल्या पातूर तालुक्यातल्या अंबाशी येथे एका शेतकरी दाम्पत्यावरती दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. नंदकुमार आणि संगीता लाहोळे या शेतकरी दाम्पत्यानं 10 एकरमध्ये सोयाबीन आणि तुरीची लागवड केली आणि यासाठी त्यांनी अकोल्याच्या एका कृषी सेवा केंद्रावरून सोयाबीन आणि तुरीचं बियाणं आणलं होतं. मात्र त्यांच्या शेतातलं बियाणं काही उगवलेलं नाहीये.
शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. एवढं पेरून देखील शेतात काहीच उगवलं नाही. अशा एका गावात मी आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील अंबाशी हे गाव आहे. या गावात जे आहे या शेतकऱ्यांनी बियाणं पेरलं, पण त्यांच्या शेतात जे आहे एकही झाड त्या बियाणाचं उगवलं नाही आहे. त्यांच्यावर आता सध्या दुबार पेरणीची वेळ आली आहे. आपल्यासोबत हे शेतकरी दाम्पत्य आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, कशा प्रकारचं जे आता तुम्ही बियाणं पेरलं आहे, तर कशा प्रकारचं तुमच्यासोबत हे झालेलं आहे?
मी सारस कंपनीचं सोयाबीनचं बी आणलं होतं 335 अकोल्यावरून, संजय झांबरे यांच्या कृषी सेवा केंद्रामधून आणलं होतं.
संजय झांबरे.
मग 21 तारखेला बियाणं आणलं, 22ला पेरणी केली. मग म्हटलं आता झालं आमचं पेरणं. मग 5 दिवसांनी शेतात येऊन बघते तर सोयाबीनही निघलं नाही, तूर पण निघली नाही. मग ते पहिलेच पैसे मी व्याजानं आणलेले होते. मग आता मग आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं आता काय, पहिलेच तर व्याजानं पैसे आणले, मग आता डबलचं पेरणं आम्ही कसं करावं? तर मग म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो होतो. तिथं त्यांनी आमची काहीच हाक घेतली नाही. मग अजून आम्हाला टेन्शन आलं. तर मग म्हटलं तर काय करा, तर कोणीच त्या गोष्टीचा वाली नाही आहे. आमची कोणतीच कथा कोणीच ऐकून राहिलेलं नाही.
असे आणखी किती शेतकऱ्यांचा या सारस बियाणं जे आहे ते पेरलेलं आहे आणि उगवलं नाही?
आमच्या गावात 2 शेतकरी आहेत. मी एक नंदकुमार वासुदेव लाहोळे आणि एक दुसरी व्यक्ती आहे. अजिबात त्याचं सारस 335 जे आणलं झांबरेच्या इथून ते एकही झाड उगवलेलं नाही.
वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अंबाशी, अकोला.